आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शेतकऱ्यांच्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार, खासदार राजू शेट्टी. हुपरीत महासभेला प्रतिसाद. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ झाले पाहिजे, शेतीमालाला योग्य हमीभाव मिळावा, मोफत वीज मिळावी यासह शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे अनेक प्रश्न संसदेत मांडले. त्यामुळे भाजप सरकारच्या नेत्यांच्या पोटात दुखू लागल्याने पैशाची भाषा करून मुगरुरीने वागत आहेत. हुपरी येथे काँग्रेस राष्ट्रवादी शेतकरी संघटना महाआघाडीच्या वतीनं आयोजित जाहीर सभेत शेट्टी बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी खासदार जयवंतराव आवळे हे होते. राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश आवाडे, राजूबाबा आवळे, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे आदी प्रमुख उपस्थित होते. माजी खासदार जयवंतराव आवळे म्हणाले, ज्या गांधी घराण्याने स्वातंत्र्यासाठी आयुष्य वेचलं त्यांची टिंगल टवाळी करणाऱ्या मोदींनी 5 वर्षात देशातील सर्वसामान्य माणसाला कंगाल बनवलं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे म्हणाले, देशातील शेतकरी वर्गाला न्याय देण्याचं काम खासदार राजू शेट्टींनी केलं असून त्यांच्यामुळे शेतीमालाला मोठ्या प्रमाणात दर मिळाला. भाजपच्या 5 वर्षाच्या सत्ताकाळात सर्वसामान्य जनतेसह सर्वजण देशोधडीला लागले आहेत. काँग्रेसच्या सर्व चांगल्या योजना बंद करण्याचं पाप भाजप करत असल्याने जनता त्यांना कधीही माफ करणार नाही. प्रकाश आवाडे यांनी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यावर जोरदार हल्ला करत आमदार चौकीदार नव्हे तर वीज चोर असल्याचं सांगून त्यांच्यावर न्यायालयाने शिक्कामोर्तब केल्याचं सांगताच कार्यकर्त्यांनी टाळ्यांचा कडकडाटात प्रतिसाद दिला. महानकार्य न्यूजसाठी हुपरीहून शाहनवाज मोमीन.